नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका नगर प्र अभियंता सारिका अकुलवार यांच्यासोबत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाची बैठक सोलापूर महानगरपालिकेत संपन्न झाली. सोलापूर विकास मंचच्या वतीनं शहरातील अत्यंत महत्त्वाच्या चौपन्न मीटर रस्त्याच्या संदर्भात मंचच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेला वारंवार प्रत्यक्ष भेटून तथा महापालिका आयुक्तांना पत्र देऊन सूचित करण्यात आले. सोलापूर विकास मंचाने मागील आठ ऑगस्ट रोजी मनपा आयुक्त यांना चौपन्न मीटर रस्त्याच्या कामाबाबत निवेदन दिले होते. महापालिकेकडून मिळालेल्या लेखी उत्तरामध्ये शहरातील चौपन्न मीटर रस्ता पूर्ण करण्याबाबत असणाऱ्या कायदेशीर, आर्थिक व न्यायालयीन अडथळ्याबाबत सविस्तर लिहिले होते. सदर रस्ता शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील काळात येणारे चळवळ, शहरातील रस्त्यावर होणारी गल्ली या सर्वांचा विचार करून हा रस्ता तातडीने पूर्ण होणे अतिशय गरजेचे आहे. यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करणं हे महापालिका आयुक्तांची जबाबदारी आहे. मंचाने स्पष्ट इशारा दिला आहे की जर सदर रस्त्याचे काम दोन ऑक्टोबर चोवीसपर्यंत सर्व अडथळ्यांची पूर्तता करून रस्त्याचे काम सुरू न केल्यास दोन ऑक्टोबर रोजी सोलापूर विकास मंचाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडले जाईल.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या चोपन्न मीटर रस्त्याचे काम गेल्या सहा वर्षापासून असेच प्रलंबित आहेत. याबाबत निर्णय न घेतल्यास किंवा काम न चालू केल्यास दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आज सिटी इंजिनिअरच्या कार्यालयामध्ये बैठकीमध्ये दिलेला आहे. या चोपन्न मीटर रस्त्याचे जे दोन भाग आहेत, पहिला आहे छत्रपती संभाजी महाराज चौक ते सी एन एस हॉस्पिटल आणि सी एन एस हॉस्पिटलपासून ते सोरेगाव, या दोन्ही भागाचे काम कायमस्वरूपी रखडलेले आहेत. त्यांच्या काही तांत्रिक अडचणी किंवा इतर काही अडचणी त्यांनी आमच्यासमोर उहापोह केला, ते सुद्धा काही गोष्टी ठीक आहेत, पण ह्या सर्व गोष्टी गेल्या पाच सहा वर्षापासून घडत असल्यामुळे सोलापूरला कोणी वाली नसल्यामुळे आज विकास मंच हे महत्त्वाचं पाऊल उचलणार आहे. कारण येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये प्रचंड मोठे सण आहेत, गणपती आहेत, देवी आहेत आणि इतर मोठे सण असल्यामुळं जो रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि द दमाईनगरपासून जी ट्रॅफिक आहे किंवा संभाजी महाराजपासून जी ट्रॅफिक आहे ही सगळी या रस्त्यावरून सोरेगाव बायोला जाऊ शकते. हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे, यासाठी आम्ही आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. याची गंभीर दखल प्रशासनाने, जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी, जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत सोलापूर शहरातील, या सर्वांनी घ्यावी, अन्यथा दोन ऑक्टोबरला या सर्व प्रश्नाची जाण आणण्यासाठी मोठं आंदोलन उभं केलं जाईल.
चौपन्न मीटर रस्ता या विषयावर सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन यांच्यासह अनेक वाणिज्यिक आणि सामाजिक संस्थांनी सोलापूर विकास मंचला पाठिंबा दर्शवला आहे. चौपन्न मीटर रस्त्याच्या कामातील अडथळ्याबाबतीत मनपा अभियंता दिवाणजी यांनी सविस्तर माहिती दिली. हे सर्व अडथळे तातडीने दूर करण्याची आणि काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी मंचतर्फे करण्यात आली.